आज आपण रुमालाचा खूप सुंदर असा उपयोग करणार आहोत. फ्रीची आयडिया, एकही रुपया खर्च करायचा नाही आहे किंवा शिलाई मशीनचा वापर करायचा नाही आहे. रुमालाला आपल्याला कुठेही कट करायचं नाही आहे. कटिंग न करता आपण हे तयार करणार आहोत. फक्त फोल्ड करून कपड्याला फक्त फोल्ड करणार आहोत आपण. तर मी ते रुमाल घेतलेला आहे. रुमालाची सरळ बाजू जी आहे ती वरती आहे. प्रत्येकाकडे एकच साईजचा रुमाल असू शकतो किंवा नसू पण शकतो, तरी मी तुम्हाला याचं माप सांगते. या रुमालाची लांबी आणि रुंदी किती आहे तर 19 इंच याची लांबी आणि रुंदी आहे, 19 बाय 19. तर एवढा मोठा पीस आहे हा. तुम्ही मोठ्या पण रुमालाचा सेम अशा पद्धतीने तयार करू शकतात. असं फोल्ड करायचं आहे आपल्याला, एक फोल्ड करून घ्यायचं. त्यानंतर परत आपल्याला वरचा कपडा पकडायचा एकच आणि तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि व्यवस्थित असा हात फिरवायचा आहे. त्यानंतर आता ही प्लेन बाजू जी आहे, एकच सिंगल बाजू ती आपल्याकडे करायची आहे. असा उलटा पीस आपल्यासमोर ठेवायचा आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचं. एका साईडने मी फोल्ड केले. आता हे फोल्डिंग तुम्ही जर कमी केलं तर तुमची topi जास्त मोठी बनू शकते आणि जेवढं तुम्ही जास्त फोल्डिंग कराल तेवढी तुमची छोटी topi बनू शकते. 4.5 इंच मी फोल्ड केलेली आहे एक साईड, तर दुसरी साईडसुद्धा मी 4.5 इंच फोल्ड करणार, कारण की मी मोठ्या मापाची बनवते. त्यानंतर अशा पद्धतीने समोरचा भाग यावरती असा ठेवायचा आणि त्यानंतर इथे जो ओपन भाग आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने आपले अंगठे टाकायचे आहेत आणि हे जे कॉर्नर आहेत ते अशा पद्धतीने बाहेर काढायचे आहेत असं बोट ठेवून. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं फोल्ड करा. तर बघू शकता व्यवस्थित असे कॉर्नर जे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहे आणि सुंदर अशी आपली topi जी आहे ती तयार होते. ही वेअर केल्यानंतर कशी दिसते तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी आपण छोटी एक topi बनवून दाखवते मी तुम्हाला. लहान मुलांसाठी तुम्ही एकादशी असेल तेव्हा तुमच्या स्कूलमध्ये फंक्शन असेल तेव्हा तुम्ही ही topi बनवू शकतात. तर सरळ कपडा वरती आहे रुमालाचा, त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं, परत एक फोल्ड करायचं, असं फोल्ड करून घ्यायचं. त्यानंतर समोरचा भाग आपल्याला असा सिंगल कपडा आपल्याकडे असला पाहिजे अशा पद्धतीने आपण ठेवायचा. त्यानंतर असं एक फोल्ड करायचं. आता हे मी फोल्डिंग जास्त करते कारण की मी लहान मुलांसाठी दाखवत आहे, जे लहान मुलं असतात त्यांच्यासाठी मी हे तयार करत आहे. तर अशा पद्धतीने फोल्डिंग करायचं, दोन्ही बाजू एकसारखे फोल्ड करायचं, कुठेही कमी जास्त फोल्डिंग करायचं नाही. तर व्यवस्थित असं फोल्ड करायचं दोन्ही साईड ज्या आहेत त्या. तर ही फोल्डिंग जी आहे ती मी आता जास्त केलेली आहे. त्यानंतर समोरचा भाग यावरती ठेवायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने ओपन भागापासून आपल्याला अंगठा आतमध्ये असा घालायचा आणि कॉर्नर व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे. तर सुंदर अशी आपली लहान मुलांसाठी topi जी आहे ती तयार झालेली आहे. तर याची लांबी जी आहे ती 9 इंच तयार झालेली आहे लहान मुलांची आणि मोठी जी आहे ती आपली 11 इंचाची तयार झालेली आहे. तर ही topi घातल्यानंतर कशी दिसते तेही मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. बघू शकता किती दिसायला सुंदर दिसते, बनवायला तेवढी सोपी सुद्धा आहे. ओपन सुद्धा करून दाखवते मी, कुठेही टीप मारलेली नाही.
खूप सुंदर अशी topi आपण फक्त फोल्ड करून बनवलेली आहे रुमालापासून. जेव्हाही तुम्हाला इमर्जन्सी असेल आणि तुमच्याकडे टोपीच नसेल तर अशा वेळेस तुम्ही अशा टोप्या बनवू शकता. तर ही topi जी आहे जिथून ओपन भाग दिसतो, जो दोन भाग आहेत तो त्या भागामध्ये अशा पद्धतीने topi पकडायची आहे आणि अशी तुम्ही topi वेअर करू शकता. दिसायला खूप सुंदर दिसते, बनवायला तेवढीच सोपी सुद्धा आहे. आणि दुसरी सुद्धा मी topi बनवलेली आहे, ती पण ब्ल्यू कलरची आहे, ती पण मी रुमालापासूनच बनवलेली आहे. तर ती सुद्धा वेअर करून दाखवते मी तुम्हाला. तर ही गांधी टोपी म्हणू शकता तुम्ही याला. तर खूप सुंदर अशी आपली topi तयार झालेली आहे. त्यानंतर ही छोटी जी topi आहे, जेव्हा एकादशी वगैरे येते आणि स्कूलमध्ये फंक्शन असतात तेव्हा तुम्ही लहान मुलांना व्हाईट कलरचा जो रुमाल असतो त्या रुमालाच्या तुम्ही अशा छोट्याशा टोप्या बनवू शकता आणि अजिबात निघत नाही जर तुम्हाला असं वाटलं तर इथे तुम्ही 5 नंबरची टिप वगैरे मारून तुम्ही लहान मुलांना देऊ शकतात आणि हा रुमाल तुम्ही परत वापरू शकतात. तर अशा पद्धतीने ही दुसरी सुद्धा topi, छान अशी छोटीशी topi आपली तयार झालेली आहे. लहान मुलांसाठी तुम्ही अशी topi बनवू शकता. जशी पण साईज असेल तुमच्या डोक्याची तशा पद्धतीने तुम्ही ही topi बनवू शकता. त्यानंतर मी ही topi जी आहे याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण ही जी topi आहे ती मी शिवून बनवलेली आहे, तर हिला तुम्हाला शिवावं लागेल आणि ही रिव्हर्सिबल आहे, तुम्ही दोन्ही साईडने ही topi वापरू शकता. अशा पद्धतीने topi जी आहे ती तुम्ही वेअर करू शकता ही topi. त्यानंतर ही topi जी आहे ती तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा वेअर करू शकता, दोन पद्धतीने. याचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही माझ्या किंवा याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा मग तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन याचा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये बघू शकता. तर अशा पद्धतीने ही topi जी आहे ही तयार झालेली आहे. दिसायला खूप सुंदर दिसते ही पण topi, बनवायला तेवढी सोपी आहे तुम्हाला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.